डव्वा गावाजवळ शिवशाही बस अपघातातील मृतकांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये आणि जखमींना पंधरा लाख रुपये आर्थिक मदत द्या, अशी मागणी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केली आहे. भंडाराकडून साकोली मार्गे गोंदियाकडे जाणाऱ्या भंडारा आगारातील शिवशाही बसचा भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील डव्वा गावाजवळ दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता दरम्यान अपघात झाला. शिवशाही बस क्रमांक एम एच शून्य नऊ ई एम बारा त्र्याहत्तर असा बसचा क्रमांक आहे. बसमध्ये अंदाजे चाळीस प्रवासी होते. अपघातादरम्यान नागरिकांची गर्दी जमा झाली. नागरिकांनी सहकार्य करून बचावकार्य सुरूच ठेवले. या अपघातात अकरा प्रवासी मरण पावले आहेत. यात भंडारा जिल्ह्यातील चार मृतकांचा समावेश आहे, तर काही जखमी झाले. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांना माहिती मिळताच गोंदिया येथील जिल्हाधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक, पोलीस अधीक्षक, आगार प्रमुख यांच्याशी संपर्क केला आणि तात्काळ त्यांच्यावर योग्य तो उपचार करा असे खासदार पडोळे यांनी संबंधित अधिकारी यांना सांगितले. मात्र अपघात खूपच भीषण असल्यामुळे काहींचा मृत्यू तर घटनास्थळीच झाला होता. बचाव कार्य सुरूच होते. अशातच अंदाजे अकरा प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला अशी माहिती मिळाली, तर काही जखमी आहेत. सदर घटनेमध्ये मृत पावलेल्या आणि जखमी कुटुंबियांच्या सोबत मी आहो, आपल्या संवेदना व्यक्त करतो. ही अत्यंत दुःखद घटना आहे, असेही खासदार प्रशांत पडोळे यांनी सांगितले. तसेच खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केंद्र आणि राज्य शासनाने मृतकांच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये जाहीर करावे, तर अपघातातील जखमींच्या कुटुंबियांना पंधरा लाख रुपये आर्थिक मदत शासनाने तात्काळ जाहीर करावे, अशी मागणी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी केली आहे.